आणि वैशाली हॉटेल आहे ना, पुण्याला गेल्यावर आपलं FC road म्हणतो ना, त्यांना विचारलं तेव्हा तो म्हणला टोटल टेरेस मागितलं होता आकानी. बरं, हे जे छोटे आका आहेत यांना 2/2/2022 ला ईडीची नोटीस आलेली आहे. ईडीच्या नोटीसीची तारीख सुद्धा मी काढून आणली. एन्फोर्समेंट डिरेक्टरी दिल्लीची नोटीस आली. ती का नोटीस आली? आणि आकानी माल बी काय कमी नाही जमावला राव. शिमरी पारगाव तालुका माजलगाव सुदाम बापूराव नरोडे या व्यक्तीच्या नावावर 50 एकर जमीन. बरं का? हे दत्ता इकडे ये रे बाबा, हे गबाळ सांभाळायला जाऊ नये. मौजे शेंद्रा, शेंद्री तालुका बार्शी, ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर जवळपास 50 एकर जमीन आहे तिथं शेंद्री बार्शी तालुक्यामध्ये. शिमरी पारगाव मनीषा सुदाम नरोडे परत 10-12 एकर जमीन आहे. शिमरी पारगाव तालुका माजलगाव योगेश सुदाम काकडे हे यांचे वॉचमन का काहीतरी आहे, यांच्या नावावर 15 ते 20 एकर जमीन आहे. ज्योती मंगल जाधव दिघोळा 10 का 15 एकर जमीन आहे. तर 7 दुने 14, 15 एकर जमीन खातेदार ज्योती मंगल जाधव दिघोळ तालुका जामखेड. अशा पद्धतीच्या. दुसरा असे सुशील पाटील बिल्डर आहे आणि वैशाली हॉटेल आहे ना, पुण्याला गेल्यावर आपलं FC road म्हणतो ना आपण, जंगली महाराज रोडच्या नंतरच FC Maharaj, FC road, FC रोडला वैशाली हॉटेल आहे आणि वैशाली हॉटेलच्या पलीकड सुशील पाटील बिल्डर आणि छाजेड त्याच्यात पार्टनरशिप आहे. तिथं एक शॉप असं काढताय, 7 शॉप आकानी बुक केलेत, 7. एका शॉपची किंमत आहे 5 कोटी रुपये. एका शॉपची किंमत आहे 5 कोटी रुपये. आणि त्या शॉपचे नंबर सुद्धा मी आणले, 601, 602, 603, 604, 605, 606, 607 आणि 608 आहे विष्णू चाटे ची बहीण सोनवणे यांच्या नावावर. विष्णू चाटे यांचे मावस भाऊ या खटल्यातले संतोष देशमुखला मारणाऱ्या मधल्या आरोपी मधला एक आरोप कोण? विष्णू चाटे. आणि आकांचं दुसरी पत्नी, ह्या ज्या जाधव आहेत ना, ते त्यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत, त्यांच्या नावावर 3 शॉप आहेत आणि वाल्मिक आका यांच्या नावावर 4.
म्हणजे 7 7 5 कोटीला म्हणल्यावर एक किती झाले? 7 5 35, 35 कोटी. आणि विष्णू चाटेचा एक 40 कोटी. 40 कोटीचे त्यांचे फ्लॅट, एक शॉपची किंमत 5 कोटी रुपये. आणि याच्यानंतर आकानी त्या बिल्डरला, मी रात्री जाऊन त्या बिल्डरची माहिती पण घेऊन आलो. म्हणलं, हे बिल्डर और क्या क्या दिया है हमारे आका को? तो म्हणले, जरा ठहरो, बताते. म्हणलं, हमको चाय तो पिलाओ. तो बोले, पिलाते. म्हणलं, हम शाम को चाय पीते तो चाय पिलाओ, दुसरा काही मत पिलाओ. त्यांना विचारलं तेव्हा तो म्हणला, टोटल टेरेस मागितलं होता आकानी, वरच संध्याकाळी चालणार हॉटेल टेरेस 35 कोटी रुपये. तरी आमचा आका म्हणला होता, 35 देतो, देऊन टाक. पण तो छाजड आणि पाटील म्हणले, आम्हाला नाही द्यायचं, म्हणून वाचलं, आकाच्या तावडीतून वाचलं. अमिनोरा पार्क, अँड्रोना टावर, मगरपट्टा, हडपसर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.